eMPScktta चॅनलचे लेटेस्ट व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी धनंजय मते, स्वराज्य अकॅडमी संचालक, पुणे. आज आपण संयुक्त पूर्व परीक्षा गट ब व गट क यामध्ये राज्यव्यवस्था जो घटक आहे त्या घटकासंदर्भात एक मायक्रो विश्लेषण करण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, याबाबत आपण मागील प्रश्नपत्रिकांचा थोडाफार आढावा, सोबतच अभ्यासक्रम आणि महत्त्वाचे कोणत्या मुद्द्यांवर आपल्याला अभ्यास करताना भर द्यायचा आहे तर ते सर्व मुद्दे मी विस्तृतपणे विश्लेषण करण्याचा प्रयत्न करतो. हा व्हिडिओ आपण दोन भागामध्ये पाहणार आहे. पहिला भाग जो आहे तो 51A पर्यंत आणि दुसरा भाग जो आहे तो पूर्ण सिलेबस त्यामध्ये एक्सप्लेन करू. तर पहिल्याच पार्टमध्ये राज्यव्यवस्था यामध्ये आपल्याला एकूण प्रश्नांची संख्या मिनिमम किती आहे 11, तर मॅक्झिमम 13 पर्यंत जाऊ शकते. आयोगाने जो सिलेबस दिलेला आहे तो सिलेबस पाहूया. सुरुवातीला आयोगाने एक घटनेचा प्राथमिक अभ्यास, दुसरा राज्य व्यवस्थापन आणि तिसरा भाग जो दिलेला आहे हा ग्राम व्यवस्थापन, असा तीन पार्टमध्ये सिलेबस आहे. मुळात घटनेचा प्राथमिक अभ्यास देताना आयोगाने मेन्शन केलेलं नाहीये की कुठला पार्ट येणार आणि कुठला नाही येणार, परंतु मागील प्रश्नपत्रिका जर आपण पाहिल्या तर घटनेच्या प्राथमिक अभ्यासामध्ये कोणता कोणता पार्ट येणार तर ते आपण पाहूया. सुरुवातीला घटनेची निर्मिती प्रक्रिया, त्यानंतर संविधान सभा, त्यानंतर बैठका, त्यानंतर संविधान सभेसंदर्भात असलेल्या समिती, त्यानंतर आपल्या घटनेचे स्रोत, याबाबत थोडाफार एक फॅक्च्युअल अंडरस्टँडिंगवर आपल्याला थोडेफार प्रश्न विचारले जातात. खास करून इथं आपली अंडरस्टँडिंग सुद्धा या अँगलचीच असली पाहिजे, फॅक्ट्स. ओके, त्यानंतर दुसरा भाग जो आहे तो म्हणजेच सरनामा, त्यानंतर कलम 1 ते 4, त्यानंतर दुसरा कलम 5 ते 11, त्यानंतर कलम 12 ते 35 आणि शेवटचा 36 ते 51 आणि 51A. यामधले आपण सर्व विस्तृत पाहूया. सुरुवातीला पहिला भाग जो पाहणार आहे आपण सरनामा, यावर आयोग आजपर्यंत कसे प्रश्न विचारत आलेला आहे आणि कसे विचारू शकते आणि आपला अभ्यासाची स्ट्रॅटेजी कुठल्या दिशेने असली पाहिजे त्याबाबत पाहूया. ठीक आहे, तर सरनामा, सरनाम्याला ॲव्हरेजली एक प्रश्न येत आहे, तर सरनाम्याबाबत दरवर्षीच प्रश्न येत आहे असं नाही आहे, परंतु जे प्रश्न येण्याचा पॅटर्न आहे ते आधी लक्षात घ्या. सरनाम्यासंदर्भात असलेले स्रोत आपण कुठल्या देशाजवळून घेतलेला आहे, हा US. त्यानंतर सरनाम्यावर उद्दिष्टांचा ठराव याचा असलेला प्रभाव, उद्दिष्टांचा ठराव कोणी मांडलेला होता? पंडित जवाहरलाल नेहरू. ओके, दुसरा पॉइंट लक्षात ठेवा, सरनाम्यासंदर्भात जे क्रम आहेत हा आयोगाचा एकदम नेहमी रिपिटेशनचा एरिया आहे. क्रमासंदर्भात आयोग नेहमीच प्रश्न विचारते. एक म्हणजे सार्वभौम, दुसरा समाजवादी, धर्मनिरपेक्ष, त्यानंतर लोकशाही आणि शेवटचा एरिया आहे गणराज्य. ठीक आहे, आता इथं प्रश्न विचारण्याचा ट्रेंड्स काय बदलला फक्त एवढं लक्षात ठेवा. या संकल्पनेचा घटनेत कुठेतरी संबंध येतो का, तर ह्या दोन संकल्पना थोड्याफार विस्तृतपणे करणे आवश्यक आहे. मागच्या exam मध्ये इथं थोडाफार विस्तृत प्रश्न विचारणे सुरू झाले आहेत, म्हणजे खास करून कन्सेप्च्युअल. त्यानंतर नेक्स्ट न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता. यामध्ये दुसरा अँगल जो आहे इथे सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. न्याय संदर्भात सामाजिक, आर्थिक आणि राजकीय न्याय, स्वातंत्र्य संदर्भात विचार, अभिव्यक्ती, विश्वास, त्यानंतर श्रद्धा आणि उपासना. ओके, हे जे क्रम आहेत हे एकदम स्टँडर्ड आहेत आणि नेहमी रिपीट आहेत. खास करून हा एक एरिया नेहमी रिपीटसाठी, त्यानंतर हा एक एरिया नेहमी रिपिटेशन होत आहे प्रश्नांमध्ये. ओके, त्यानंतर दुसरा भाग जो आहे सरनाम्यामध्ये दुरुस्तीबाबत, तर दुरुस्ती करता येते कोणत्या कलमाअंतर्गत? कलम 368. परंतु सरनाम्यामधील मूलभूत संरचनेत कोणताही बदल न करता. ओके, त्यानंतर सरनाम्यामध्ये आजपर्यंत झालेल्या दुरुस्त्या, त्या संदर्भात असलेली घटना दुरुस्ती, 42वी घटना दुरुस्ती आणि त्याने केलेले बदल. ओके, त्यानंतर सरनाम्यासंदर्भात असलेले खटले, त्या खटल्यामध्ये तीन खटले आहेत महत्वाचे, 1960चा, 1973 आणि 1995. 73चा जो आहे तो बेरुबारी, याचा संबंध पुन्हा संघ राज्य आणि राज्यक्षेत्रासोबत येतो. ठीक आहे, थोडंफार डिटेल्स करणं आवश्यक. त्यानंतर 73चा केशवानंद भारती आणि तिसरा जो आहे तो म्हणजेच LIC. त्यानंतर सरनाम्या संदर्भात कोणी काय म्हटले तर याबाबत सुद्धा जोड्या लावांमध्ये प्रश्न विचारू शकतात. जसं की नानी पालखीवाला असेल, पंडित ठाकूरदास भार्गव असतील, यांनी काय त्याचं वर्णन केलं सरनाम्याबाबत, तर ते आपल्याला पाहायचं आहे. ओके, तर सुरुवातीला आयोगाने जे प्रश्न विचारले आहेत, खास करून जो नेहमी रिपीट होणारा एरिया आहे हा एक क्रम, आणि या क्रमामध्ये थोडंफार आता आयोग कन्सेप्च्युअल जात आहे, तर या कन्सेप्ट क्लिअर करणं आवश्यक आहे. ओके, त्यानंतर दुसरा एरिया जो आहे याबाबतचे क्रम, त्यानंतर हा एक क्रम, त्यानंतर थोडाफार हा एरिया आता थोडा वाढता आहे आणि खास करून जो वाढता एरिया आहे हा म्हणजेच खटल्या संदर्भात. ओके, तर सरनाम्यामध्ये एवढे एरिया आपल्याला पाहणे आवश्यक आहे. पहिला म्हणजेच आपण स्रोत बेसिक आहे, त्यानंतर क्रम इथं कन्सेप्च्युअल, त्यानंतर स्वातंत्र्य संदर्भात हा क्रम थोडाफार पाठांतराकडे थोडा भर द्या आणि त्यानंतर काही कन्सेप्ट जे आहेत त्या क्लिअर करणे आवश्यक आहे आणि सरनाम्या संदर्भात असलेले खटले आणि न्यायालयाचे त्याबाबत असलेले मत. ओके, तर दुसरा एरिया पाहणार आहे आपण संघराज्य व राज्यक्षेत्र. ठीक आहे, तर याबाबत घटनात्मक तरतूद एकदम बेसिक मध्ये जर प्रश्न आले जोड्या लावांमध्ये वगैरे तर ते पाहणं आवश्यक आहे. भाग 1 मध्ये कलम 1 ते 4. ओके, तर यामध्ये कलम जे 3 आहे याबाबत आयोग नेहमी प्रश्न विचारते. कलम 3 बाबत जे 3 एरियाज आहेत राज्य निर्मितीबाबत, ते 3 एरियावर मुख्य भर देणे आवश्यक आहे. पहिलं लक्षात ठेवा, कलम 3 नवीन राज्य निर्मिती संदर्भात संसदेचा अधिकार, त्यानंतर या संदर्भात राष्ट्रपतींचा असलेला महत्वाचा रोल आणि त्यानंतर त्या राज्य विधानमंडळाचा असलेला रोल. ओके, तर हे तिघांचे पार्टवर आयोग प्रश्न विचारू शकते. ठीक आहे, फॉर एक्झाम्पल आता तेलंगणाची निर्मिती झाली तर याबाबत तेलंगणा निर्मितीचे अधिकार किंवा एखाद्या राज्य निर्मितीचे अधिकार हे विशेष करून कोणाला आहेत? संसदेला. परंतु संसदेला त्या आशयाचं विधेयक मांडताना पूर्वसंमती कोणाची लागते? राष्ट्रपतींची. आणि राष्ट्रपती पूर्वसंमती देण्याआधी ते विधेयक कोणाकडे पाठवतात? राज्य विधानमंडळाकडे. ओके, तर याबाबत जी तरतूद आहे ही राज्य निर्मिती करताना आणि केंद्रशासित प्रदेशाची निर्मिती करताना तर केंद्रशासित प्रदेशाकडे पाठवणे या संदर्भात विधेयक आवश्यक आहे का, तर ही जी एक तरतूद आहे कलम 3 मधली, ही पण एक व्यवस्थित करणे आवश्यक आहे. म्हणजे पहिला एरिया संसद, दुसरा राष्ट्रपती, राज्य विधिमंडळाचं त्यानंतर असलेलं मत त्यांचं बंधनकारक आहे किंवा नाही, म्हणजे डिटेल्स कलम 3. ओके, त्यानंतर याबाबत जी घटना दुरुस्ती होती ती कलम 368 अंतर्गत नसेल. ओके, म्हणजेच साध्या बहुमताने त्याबाबतचं विधेयक पारित होणे आवश्यक. आणि दुसरा एरिया लक्षात ठेवा, जेव्हा दोन देशांदरम्यानच्या सीमान प्रश्न सोडवले जातात, ओके, दोन देशादरम्यानचे सीमा प्रश्न सोडवले जातात, त्याबाबत जी घटना दुरुस्ती करावी लागेल ती घटना दुरुस्ती ही कलम 368 अंतर्गत येणार. ओके, तर याबाबत थोड्याफार ज्या तरतुदी आहेत कलम 3 आणि सोबत कलम 4 याचं असलेलं रिलेशन्स, आणि एक आपण आताच खटला पाहिला होता तो म्हणजे खास करून बेरुबारी युनियन 1960चा. ओके, तर एवढा एरिया आपल्याला पहिला संघराज्य आणि राज्यक्षेत्रामध्ये पाहायचा आहे. दुसरा एरिया लक्षात ठेवा, राज्य निर्मिती करताना जे आयोग नेमले होते त्या आयोगांचा एक क्रम आणि त्यांच्या शिफारशी, जसं की एस.के. धर आयोग, त्यानंतर जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल, पट्टभी सीतारामय्या, त्यानंतर पाक आयोग, पन्नीकर, अली फजल आणि कुंजरू. यामधल्या महत्वाच्या शिफारशी ज्या आहेत पाक आयोगाचे डिटेल्स करणं आवश्यक आहेत शिफारशी, आणि त्यानंतर राज्य पुनर्रचना कायदा आणि यामध्ये बदललेल्या तरतुदी आणि राज्य निर्मिती यामध्ये राज्यांचा क्रम, म्हणजे राज्य निर्मितीनुसार राज्यांचा क्रम हा पूर्णतः फॅक्च्युअल ओरिएंटेशन आहे. ओके, तर एवढा एरिया आपल्याला पहिल्या भागामध्ये पाहायचा आहे, कलम 1 ते 4 संघ राज्य आणि राज्यक्षेत्र. ओके, त्यानंतर दुसरा एरिया आहे नागरिकत्व. मुळात नागरिकत्वावर असे विशेष प्रश्न विचारलेले नाही आहेत, परंतु यावर्षी नागरिकत्वासंदर्भात कायदा 1955 यामध्ये दुरुस्ती करण्याबाबत एक विधेयक सादर केलं होतं, परंतु ते विधेयक लोकसभेत पारित झाल्यानंतर राज्यसभेत पारित होणे आवश्यक होतं. राज्यसभेत ते पारित झालं नाही, त्यामुळे ते विधेयक आता लॅप्स झालं. परंतु त्यामध्ये काय बदल होते तर त्या बदलांवर आयोग प्रश्न विचारू शकते, करंट बेस. ओके, आणि त्या बदलांचा संबंध फक्त नागरिकत्वामध्ये जे कलम आहेत 5 ते 11, त्या संबंध कलम 11 सोबत लावून देणे आवश्यक आहे. ओके, त्यानंतर आहे जिथं ॲव्हरेजली आपल्याला प्रश्न विचारले जातात तो म्हणजेच नेक्स्ट पार्ट आहे मूलभूत हक्क. ओके, मूलभूत हक्कामध्ये एक बेसिक सर्वांना माहीत असायला पाहिजे, मूलभूत हक्क म्हणजेच कुठून घेतला, स्रोत कुठला आहे. त्यानंतर मूलभूत हक्कांमध्ये दुरुस्ती कोण करू शकते, ठीक आहे, तर हा अधिकार कोणाला आहे, संसदेला. ठीक आहे, त्यानंतर मूलभूत हक्कांमध्ये दुरुस्ती करताना मूलभूत वैशिष्ट्यांमध्ये कुठल्याही प्रकारचे बदल करता येत नाही. ठीक आहे, हा एक एरिया. त्यानंतर मूलभूत हक्कांमध्ये जे कलम आहेत 12 ते 35 या दरम्यानचं एक थोडंफार मायक्रो अनालिसिस सांगतो. कलम 12 आणि 13 यामधलं महत्वाचं जे कलम आहे कलम 13 म्हणजेच न्यायिक पुनर्विलोकन, याचा संबंध नेहमीच सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट यासोबत आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. ओके, त्यानंतर दुसरा एरिया जो आहे कलम 14 ते 18 यामधलं यावर्षी कलम 14 ते 18 म्हणजे समानतेचा हक्क, यामधील आपल्याला यावर्षी चर्चेत असलेले कलम कलम 14, 15, 16, 17 आणि 18 यामधले आपल्याला दोन कलम डिटेल्स करणे आवश्यक आहे, कलम 15 आणि कलम 16. ठीक आहे, कलम 15 आणि 16 खास करून यामधलं 16 सर्वाधिक चर्चेत आहे, ते कशामुळे आहे, आरक्षणामुळे. तर इथं थोडंफार डिटेल्स करणे आवश्यक आहे. त्यानंतर 16 मधील 16 सब आर्टिकल 1, त्यानंतर 2, त्यानंतर 3, त्यानंतर 4 आणि 5. ओके, हे जे अपवाद आहेत हे अपवाद डिटेल्समध्ये करणे आवश्यक आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे मूलभूत हक्कांमध्ये नेक्स्ट एरिया कलम 19 ते 22 यामधलं कलम 19 ते 22 मध्ये थोडा आपल्याला भर द्यायचा आहे. जे 7 स्वातंत्र्य होती त्यामधलं एक काय झालं होतं, संपत्तीचा रद्द. राहिलेले जे 6 आहेत त्यांचा काय लक्षात ठेवायचा आहे, क्रम आणि त्यांना असलेले अपवाद. ओके, त्यानंतर कलम 20 साठी एवढे प्रश्न काही विचारलेले नाही. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही डायरेक्ट कलम 21 संदर्भात इच्छा मरणासंदर्भात करंट बेस थोडंफार करणे आवश्यक आहे. इच्छा मरणासंदर्भात न्यायालयाने दिलेला निर्णय, इच्छा मरणाला दिलेली एक संमती. ओके, तर कलम 21 संदर्भात एक करंट बेसिक रिलेशन्स लावणे आवश्यक आहे. सोबतच कलम 21A याबाबत असलेली घटना दुरुस्ती, ठीक आहे, त्याबाबत असलेली घटना दुरुस्ती जी आहे ती 86वी घटना दुरुस्ती, तिने 3 बदल केलेले आहेत. एक म्हणजेच मूलभूत हक्क, त्यानंतर मार्गदर्शक तत्वे आणि एक मूलभूत कर्तव्य. मूलभूत हक्कामध्ये नव्याने कलम समाविष्ट केलं 21A, मार्गदर्शक तत्वामध्ये जुन्याच कलमाची वाक्यरचना बदलली कलम 45 आणि मूलभूत कर्तव्यामध्ये 11वे मूलभूत कर्तव्य काय केले, समाविष्ट केले. ओके, त्यानंतर कलम 22 संदर्भात अटक व स्थानबद्धते संदर्भात जे प्रतिबंधात्मक स्थानबद्धता कायदे आहेत, कायदे केंद्राने जे कायदे केलेले आहेत त्यांच्या निर्मिती कधी झाली त्या कायद्याची किंवा रद्द कधी झाला, थोडंफार फॅक्ट्समध्ये जोड्या लावांमध्ये तिथं प्रश्न आलेले आहेत, म्हणून तिथं थोडंफार वेळ देणे आवश्यक आहे. त्यानंतर मूलभूत हक्कांमध्ये नेक्स्ट जो एरिया आहे खास वेळ द्या, कलम 29, त्यानंतर कलम 30, त्यानंतर कलम 32 आणि कलम 32 अंतर्गत येणाऱ्या रिट्स आणि रिटचे प्रकार आणि त्यांचा अर्थ म्हणजेच जोड्या लावा संदर्भात विचारलेले प्रश्न. ओके ओके, तर मूलभूत हक्क संदर्भात एवढं करणं आवश्यक आहे. आणि दुसरा एरिया जो आहे मूलभूत हक्क आणि मार्गदर्शक तत्वे यामध्ये असलेला एक फरक हा व्यवस्थित करणे आवश्यक आहे. म्हणजे इथं आपल्याला एक कन्सेप्च्युअल अँगल येऊ शकते आणि मूलभूत हक्कांचा दुसरा कन्सेप्च्युअल अँगल जो म्हणजे मूलभूत हक्कांचे वैशिष्ट्य, त्यावर सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. ओके, ठीक आहे, तर एवढं मूलभूत हक्क भाग 3 मध्ये करणे आवश्यक आहे. नेक्स्ट आहे मार्गदर्शक तत्वे.
ठीक, मार्गदर्शक तत्वांमध्ये आयोगाने आजपर्यंत जे एरियात विचारले न्यायप्रविष्ट आहे ही गैरन्यायप्रविष्ट आहे. ठीक आहे, तर हा एक पहिला एरिया. त्यानंतर मार्गदर्शक तत्वांमध्ये झालेल्या घटना दुरुस्त्या, आजपर्यंत किती घटना दुरुस्त्या झाल्या तर यावर आपल्याला एक प्रश्न साधारणतः भरपूर वेळेस विचारले आहेत. एक म्हणजे 42वी, त्यानंतर 44वी, त्यानंतर 86वी आणि नेक्स्ट घटना दुरुस्ती जी आहे ती 97वी. तर आता या घटना दुरुस्तीने कुठले कलम समाविष्ट केले तर त्याबाबत आयोग थोडं स्टँडर्डमध्ये क्रम लावा किंवा जोड्या लावांमध्ये प्रश्न विचारते. 42व्या घटना दुरुस्तीने काय बदल केले, 39F, त्यानंतर 39A, त्यानंतर 43A आणि चौथा 48A. Okay, त्यानंतर 44व्या घटना दुरुस्तीने 38(2), त्यानंतर 86 घटना दुरुस्तीने कलम 45ची काय बदलली आहे, वाक्य रचना, आणि 97 घटना दुरुस्ती 2011 सालची सहकारी संस्था किंवा सहकारी सोसायटी याबाबतची. ओके, ह्या चार घटना दुरुस्त्या आणि या घटना दुरुस्तीने 97 43B. Okay, ठीक आहे. तर एवढे जे कलम आहेत हे डिटेल्स करणं आवश्यक आहे. या व्यतिरिक्त जे रिपीट कलम होतात मार्गदर्शक तत्वांमधले कलम 44, त्यानंतर कलम 50 आणि कलम 51 हे नेहमीसाठी रिपीट कलम आहे, 44, 50 आणि 51. त्यानंतर मार्गदर्शक तत्वांसंदर्भात कोणी काय म्हटले याबाबत सुद्धा आयोगाने रिपीट प्रश्न केलेले आहेत, कोणी काय म्हटले. त्यानंतर कलम 44 थोडं डिटेल्स करा, ठीक आहे, आणि कलम 1 51 याबाबत नेहमी प्रश्न आहेत. ओके, हे मार्गदर्शक तत्वांबाबत एवढं जरी तुम्ही केलं आणि याला थोडंफार कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग याचा जोड दिला तर इथील सुद्धा आपले प्रश्न पूर्णपणे सुटू शकतात. ओके, त्यानंतर एक राहिला आहे आपल्या इथं नेहमीसाठी रिपीट असणारे अजून एक कलम आहे, कलम 40. ठीक आहे, त्यानंतर नेक्स्ट एरिया जो आहे मूलभूत कर्तव्य हा मूळ घटनेत होता का तर नाही, याबाबत जी तरतूद केलेली आहे ही कितव्या घटना दुरुस्तीने केलेली आहे आपल्या 42व्या घटना दुरुस्तीने. ठीक आहे, मूलभूत कर्तव्याबाबत एक म्हणजे स्वर्णसिंग समिती, त्या समितीने केलेल्या शिफारशी, हा एक पहिला पार्ट. दुसरा पार्ट मूलभूत कर्तव्याबाबत आयोग जो विचारू शकते त्यामध्ये आपल्याला मूलभूत कर्तव्यांचे असलेले क्रम आणि मूलभूत कर्तव्यांमध्ये झालेली एक घटना दुरुस्ती सॉरी, मूलभूत कर्तव्यामध्ये झालेली करंटमधली एक घटना दुरुस्ती म्हणजेच ती म्हणजे 86वी घटना दुरुस्ती 2002ची. ओके, तर या घटना दुरुस्तीने 11वे मूलभूत कर्तव्य काय केले, समाविष्ट केले. मूलभूत कर्तव्य संदर्भात एक हा अँगल आणि दुसरा जो आहे मूलभूत कर्तव्य आणि मार्गदर्शक तत्वे आणि मूलभूत हक्क या तिघांमध्ये असलेला एक बेसिक डिफरन्स म्हणजे पूर्णपणे इथं आपल्याला कन्सेप्च्युअल अंडरस्टँडिंग आवश्यक आहे. ओके, तर इथं सहसा या बाबतीत इथं प्रश्न विचारेल. दुसरा एरिया म्हणजेच 86वी घटना दुरुस्ती. हे पहिला एरिया झाला आपला 51 पर्यंत असलेले एक थोडं मायक्रो अनालिसिस आपण करण्याचा प्रयत्न केला. सोबतच यामध्ये ज्या नवीन बदल होतील ते आपण नेहमी पाहत राहू. आणि पार्ट 2 जो आहे राज्य व्यवस्थापन आणि ग्राम व्यवस्थापन यावर आयोग कुठं कसे प्रश्न विचारते आपण ते पाहूया. धन्यवाद.